अर्थसंकल्पीय तूट असो की ग्राहक किंमत निर्देशांक, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील खनिज तेलाच्या किमतीचा भारतातील जवळपास सर्वच गोष्टीवर परिणाम होतो. पेट्रोलियम पदार्थाची आपल्या देशातील किंमत निर्धारण आणि खनिज कच्च्या तेलाच्या किमतीचे जागतिक स्तरावरील निर्धारण यातील परस्पर संबंध हे सामान्य माणसासाठी नेहमीच एक कोडे राहिले आहे. एवढेच काय, पेट्रोलियम उत्पादनांची शुद्धीकरणानंतरची किंमत ठरवण्यासाठी सध्या भारताकडून वापरात असलेल्या भारतातील एकूण खनिज तेलाची आयात आणि वस्तू विनिमयातील समान किंमत निर्धारण यंत्रणा यासारख्या संस्था अधिकच गोंधळात टाकणाऱ्या आहेत. पॅरा. जगरहाटीच्या विरुद्ध म्हणजे खनिज तेल आणि वायू यांचे उत्खनन व उत्पादन करणे आणि प्रवाहाबरोबर जात केवळ शुद्धीकरण आणि विपणन करणे. गेल्या आर्थिक वर्षात देशात सदतीस पॉईंट सातशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष टन इतके खनिज तेलाचे उत्पादन झाले होते, ज्यामध्ये दोन हजार बारा तेरा या आर्थिक वर्षातील सदतीस हजार आठशे बासष्ट दशलक्ष टन उत्पादनापेक्षा किंचितही म्हणजे शून्य पॉईंट वीस टक्के घट दिसून आली आहे. या संदर्भात भारताची फार मोठी चिंता आहे ती म्हणजे तेलाच्या विहिरींची घटत चाललेली गुणवत्ता आणि तंत्रज्ञानाचा असलेला अभाव. तर दुसरीकडे राजस्थान आणि कृष्णा गोदावरीच्या खोऱ्यातील अतिखोलवर असलेली नवीन उत्खनन क्षेत्र ही उत्पादनासाठी आशेचा किरण आहे. दरम्यान गेल्या आर्थिक वर्षात शुद्धीकरण क्षमता प्रतिवर्षाला दोनशे पंधरा पॉईंट शून्य सहासष्ट दशलक्ष टनापर्यंत पोहोचली होती आणि दोन हजार सतरा सालपर्यंत ती प्रतिवर्षाला सुमारे तीनशे सात दशलक्ष टनापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. पॅरा. पेट्रोलियम उत्पादनांच्या किमती निश्चित करणारे आपल्या देशातील महत्त्वाचे घटक म्हणजे खनिज तेलाची किंमत, मागणी आणि पुरवठा यातील असंतुलन, कर आणि शुल्क, बाजारपेठेची स्थिती, उत्पादन आणि खप, राखीव साठे, आयात, आंतरराष्ट्रीय किमती, अनुदान आणि स्थानिक परिणाम. सध्याच्या किंमत निर्धारण यंत्रणेतील बारकावे समजून घेण्यासाठी खनिज क्षेत्रातील उलाढाली तसेच भारतातील इंधनाच्या किंमत निर्धारणाचा इतिहास जाणून घेतला पाहिजे. पॅरा. इतिहास पूर्व काळापासूनचे प्राणीज घटक आणि शेवाळे यांच्या प्राणवायूच्या अभावामुळे तयार झालेल्या अवशेषांपासून लक्षावधी वर्षांनी खनिज तेल तयार झाले आहे. त्याच्या मूळ ठिकाणाच्या आधारे खनिजाचे West Texas Intermediate, W T, Brent, Dubai किंवा मिनास असे वर्गीकरण करण्यात आले आहे. दुसरीकडे शुद्धीकरण प्रकल्प देखील वजन आणि दाटपणा यांच्या आधारे स्वीट, सोर कंसात दोन पॉईंट पाच टक्क्यांपेक्षा गंधकाचा अंश जास्त असलेले आणि त्यामुळे उत्पादनाचे निकष पूर्ण करण्यासाठी अधिक प्रमाणात शुद्धीकरणाची गरज भासणारे कंस बंद असे त्यांचे वर्गीकरण करतात. पॅरा. देशात स्वीट आणि सोर खनिज तेलावर झालेल्या एकूण प्रक्रियेनुसार इंडियन क्रूड बास्केटची रचना ठरते. अगदी अगोदरच्याच वर्षात स्वीट खनिज आणि सोर खनिज यांच्यावर प्रत्यक्षात झालेल्या प्रक्रियेच्या प्रमाणात भारतातील शुद्धीकरण प्रकल्पांनी प्रक्रिया केलेल्या खनिज तेलाची सरासरी ती दाखवते. स्टॉप.